दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला क्लिअर मॅन्डेट दिलेलं असूनही उद्धव ठाकरेंनी सत्तेच्या हव्यासापोटी दगा केला. मात्र आज दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जनतेनं त्यांना आपली जागा दाखवून दिली. पण कुणालाच माहीत नाही की राज्याचे मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता आणि उपमुख्यमंत्री पद भूषवलेल्या देवेंद्र फडणवीसांकडे साधे मुंबईत स्वतःच्या मालकीचं घर नाही. म्हणूनच दोन हजार एकोणीस साली मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर फडणवीसांना काही काळ मुंबईत एका भाड्याच्या घरामध्ये राहावं लागलं. एकीकडे कुठलाही उद्योगधंदा नसताना उद्धव ठाकरेंनी मातोश्री दोन उभारलं आणि इतकी पदं भूषवूनही देवेंद्रजींनी मुंबईत स्वतःचं घर घेतलं नाही. असो, दोन हजार एकोणीस नंतर विरोधी पक्षनेता झालेल्या देवेंद्रजींना चांगला बंगला मिळू नये यासाठी मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या उद्धव ठाकरेंनी कंबर कसली होती. ऐकून आश्चर्य वाटेल, पण आज जो सागर बंगला महाराष्ट्राच्या सत्तेचं केंद्र बनलाय, तोच सागर बंगला अनलकी असल्याने तसाच पडून होता. स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे देखील तिथे राहण्यास धजावत नव्हते. म्हणूनच उद्धव ठाकरेंनी मुद्दामूनच तोच बंगला देवेंद्रजींना अलॉट केला. मात्र देवेंद्रजींनी काहीही न बोलता खंडर झालेला सागर बंगला स्वीकारला आणि वर्षभरातच तिथे नंदनवन फुललं, सत्तेचं केंद्र बनलं. आज त्याच सागर बंगल्यातून महाराष्ट्राच्या राजकारणाची चक्र फिरली. महायुती दोनशे पार झाली, भाजप जादुई आकड्याच्या जवळ गेला. ही किमया सागर बंगल्यातील देवेंद्र द बॉसने करून दाखवली. म्हणूनच देवेंद्रजी ज्याला स्पर्श करतात त्याचं सोनं होतं, हे उगीच बोललं जात नाही.